नमस्कार, माझे नाव जुई गणेश बेडेकर, राहणार चिपळूण, वय 13. मी मनाच्या श्लोकांमधील 49वा श्लोक निवडला आहे. सदा बोलण्यासारखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा बोलण्यासारखे चालत आहे म्हणजेच आपण नेहमी जसे बोलतो तसेच वागले पाहिजे. जसे की गांधीजींनी खादी वस्त्राचा प्रसार करण्यासाठी स्वतः आधी खादी वस्त्रे वापरणे सुरू केले. अनेकी सदा एक देवासी पाहे म्हणजेच देव हा एकच आहे आणि तो सर्वांमध्ये आहे. जसे की आपण गायीला गोमाता, जमिनीला भूमाता आणि मातीला काळी आई म्हणतो, म्हणजे आपण सर्वांमध्ये देव बघतो, बरोबर ना? सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा म्हणजेच आपण जेवढी मूर्तीतल्या देवाची भक्ती करतो तेवढी सर्वांची भक्ती केली पाहिजे. पाल चुकचुकली की आपण म्हणतो की आज काही काम होणार नाही किंवा आज न करत्याचा वार आहे, काही काम करायला नको, हे सर्व आपले भ्रम आहे. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा म्हणजे जो या गडबडीच्या जगात समाधानी व सुखी आहे तो सर्वांचा दास आहे. धन्यवाद.